आंबे चालवले. नमस्कार मित्रांनो, आता वाजले सकाळचे 7 आणि आम्ही चाललोय जंगलामध्ये आंबे खायला, रानात आंबे खायला. सकाळी लवकर जायचं होतं, लवकर गेल्यावर जास्त आंबे भेटतात. लोकांनी घेऊन आले असतील आता थोडेसे आंबे, पण आम्ही उठलोच नाही, आत्ताशी उठलोय. थोडंसं तोंड वगैरे धुवून चाललोय आम्ही आंबे खायला. हो, आपल्याला किती भेटते करवंद आंबे. पिकायला चाललोय आता. अरे पिकलाय का? डोक्यात पडते. अरे पडले. हा इकडचा इकडचा बघ ना, हा एकच बघितलं का? अजून गुल्लर या, दोन दोन तीन गुल्लर या. तिकडची इकडची नाही नाही, ती आता पाय दिलता नाही का, तिच्या शेंड्याला हेलकाच नाही बसत. हा हा, ती साईड. हा हा, अजून एक आहे, अजून एक आहे. हा पडली. आहेत का तिकडे दर्शन? आता आपल्याला एवढे आंबे सापडलेत. आहे नाही का? तर इथं परशा खाली दोन आंबे ते. एक पिकलाय का? दाखव बरं इकडे एक. गोडे का? त्याला एवढे आंबे सापडले, एवढे एवढे. पिशवी भरून आंबे चालवलेत आता आपण घरी. गोडे का बरशा आंबा? तर आपल्याला एवढे पिशवी भरून आंबे सापडलेत. आता आपण चाललो घरी. चला परशा आला का? पिकलेले पिवळे पिवळे करवंद तर भरपूर लागलेत. करवंद करवंद खायला नंतर येऊ आपण.